साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. दुश्मन जाऊन जाऊन खाक होऊन जाय.
नवीन इतिहास रचण्याकरता फक्त बबलू भाऊ नेतकर आणि भुराभाऊ सपकाळे लागत नाही, त्याच्याकरता सर्व समाज बांधवाचा मला साथ लागणार आहे. त्याच्याशिवाय भुसावळ शहरामध्ये हा इतिहास घडणार नाहीये.
14 एप्रिल दिन भाग्याचा, जन्मला दीनांचा बाली, आहो जन्मला दीनांचा बाली. भीम जयंती आली र दादा, भीम जयंती आली, भीम जयंती आली र दादा, भीम जयंती आली.
आज या ठिकाणी भरपूर दिवसापासून प्रयत्न चालू होता. 11 तारखेला विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची या ठिकाणी जयंतीची बैठक शासकीय विश्रामगृह या ठिकाणी ठेवण्याचं नियोजन केलेलं होतं आणि ते बैठकचे नियोजन आज संध्याकाळी 4 वाजता या ठिकाणी झालं आणि काही लोक खूप लवकर आले, लवकर येऊन त्यांना वाट बघावा लागला, त्याकरता सर्वप्रथम मी माफी मागतो आणि आपण सर्वांना सांगू इच्छितो की या ठिकाणी ज्याही बहिणी आहेत, माझे आदर्श नेतेगण आहेत, त्यांनी जे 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 सूचना मांडलेल्या आहेत त्यांच्या सूचनेपेक्षा, त्यांनी जे मांडले त्याच्यापेक्षा मी डबल टिबल काम करण्याचा प्रयत्न करेल. या सूचना माझ्या डोक्यामध्ये तुम्ही घालून दिल्या आणि अध्यक्ष उपाध्यक्ष बबलूभाऊ नेतकर आम्ही दोन्ही मिळून भुसावळ शहरामध्ये छान पद्धतीने, जसे की मागच्या जयंतीमध्ये म्हणा किंवा आतापर्यंत सर्व झालेल्या जयंत्या सर्व समिती अध्यक्षांनी आणि त्यांच्या टीमने भुसावळ शहरामध्ये एक इतिहासच रचलेला आहे. आणि त्याच पद्धतीने मला सर्व समाज बांधवाकडून अपेक्षा आहे की परत एक नवीन इतिहास रचण्याची वेळ आलेली आहे आणि ती नवीन इतिहास रचण्याकरता फक्त बबलू भाऊ नेतकर आणि भुराभाऊ सपकाळे लागत नाही, त्याच्याकरता सर्व समाज बांधवाचा मला साथ लागणार आहे. त्याच्याशिवाय भुसावळ शहरामध्ये हा इतिहास घडणार नाहीये. म्हणून सर्व समाज बांधवांना आग्रहाची विनंती करतो की खांद्याला खांदा मिळून माझ्यासोबत काम करावे, बबलू भाऊंसोबत काम करावे आणि भुसावळ शहरामध्ये भुसावळ शहराचं नाव पूर्ण महाराष्ट्रामध्ये जावा अशी सर्व तुमच्या माध्यमातून मी विनंती करतो.
महिला मंडळींची सूचना आहे की त्यांना समितीमध्ये घ्या. काही मित्रमंडळीची ही सूचना आहे की आम्हाला समितीमध्ये घ्या. 100% घेण्यात येईल, 100% याच्यावरती काम करण्यात येईल, विचारमंच करण्यात येईल आणि लवकरात लवकर नव्याने परत सर्व समाज, सर्व बांधवांना ज्यांची ज्यांची अपेक्षा आहे की मी काम करायला पाहिजे समितीमध्ये, मला घ्यायला पाहिजे, 100% सांगतो तुमच्या विश्वासाला तडा पडणार नाही. माझ्यावर विश्वास ठेवा, लवकरात लवकर समितीचे परत बैठक होईल आणि अध्यक्षतेखाली आणि उपाध्यक्षतेच्या मार्गदर्शनाखाली सर्व समाज बांधवांना ज्यांची इच्छा आहे त्यांना पदावर घेण्यात येईल आणि आमच्यासोबत काम करण्याला तुम्हाला जशी अपेक्षा आहे की तुम्ही माझ्यासोबत काम करायला पाहिजे, माझीही अपेक्षा आहे की मी तुमच्यासोबत काम करायला पाहिजे. काही चिंता करायची गरज नाहीये. सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित झाले त्याबद्दल मी त्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि सर्व समाज बांधवांनी माझ्यावरती आणि माझ्या मोठ्या भावावरती बबलूभाऊ नेतकरवरती जो विश्वास दाखवलेला या ठिकाणी तुम्हाला ग्वाही देतो, तुमच्या विश्वासाला मी तडा पडू देणार नाहीये. तुम्ही 3 कार्यक्रम बोलले, मी 4 ते 5 कार्यक्रम घेण्याकरता प्रयत्न करेल आणि भुसावळ शहरामध्ये विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ग्राउंडवरती लवकरात लवकर मोठा कार्यक्रम भुसावळ शहरामध्ये घेण्यात येईल. एक दिवसाकरता नाही, 2 दिवसाकरता नाही, 3 दिवसाकरता, जसे की मान्यवरांनी सांगितलं की 3 दिवसाचा कार्यक्रम घ्या, प्रबोधनाचा कार्यक्रम घ्या, मी 4 दिवसाचा कार्यक्रम घेण्याचा मी प्रयत्न करेल. हे या ठिकाणी मी ग्वाही देतो आणि आपण सर्व समाज बांधवांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला त्याबद्दल आणि माझ्या भावावर जो विश्वास दाखवला त्याबद्दल मनापासून मी आभार व्यक्त करतो. इथे थांबतो. जय भीम, जय संविधान, जय भारत.
इंद्रजिती जंब पर, राघव सुअंब पर, रावण सर अंब पर, रघुकुल राज है.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.